नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rupa's art and recipe या चॅनलमध्ये. आज मी रेसिपी घेऊन आलेली नाही आहे, तर आज मी एक वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तो आहे माझ्या चॅनलचं celebretion. कारण मी आहे ना एक हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर करणार होती celebretion, पण काही कारणास्तव माझं तेव्हाही celebretion होऊ शकलं नाही. त्यानंतर चॅनल मोनोटाईज झालं, त्यानंतरसुद्धा मला celebretion करता नाही आलं, कारण आमचा एक ॲक्सिडेंट झालेला होता. त्या कारणामुळे सुद्धा मला त्यावेळेससुद्धा मला celebretion करता नाही आलं. त्यानंतर गुगल पिन आलं, तेव्हासुद्धा मला celebretion करता नाही आलं. म्हणजे घरगुती काही अडचणी किंवा मेडिकल इश्यूज असतील या कारणांमुळे मला celebretion करता नाही आलं. तर मी आज celebretionचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तेव्हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि जर आपला व्हिडिओ आवडला तर खरंच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि हां, तुम्हाला जर माझ्या यूट्यूब जर्नी किंवा जो प्रवास आहे यूट्यूबचा याबद्दल जर काही ऐकायचं असेल किंवा बघायचं असेल तर मी नक्कीच यावरती एक व्हिडिओ बनवाल. तसं मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा की तुमचा मला जर्नी जी आहे यूट्यूबची ती ऐकायला बघायला आवडेल, तर मी नक्कीच त्यावरती एक छानसा व्हिडिओ बनवेल. त्यासाठी मला खरंच कमेंट करून सांगा. आणि खूप अडचणी आलेल्या आहेत आणि इतक्या म्हणजे ह्या यूट्यूब प्रवासामध्ये म्हणजे तब्बल पावणे दोन वर्षांनी माझं चॅनल मोनोटाईज झालेलं आहे. आणि मोनोटायझेशन झाल्यानंतर जवळजवळ पाच महिन्यांनी माझं गुगल पिन आलेलं आहे आणि गुगल पिन येऊनही परत पोस्ट ऑफिसमधून ते रिटर्न गेलेलं आहे. त्यामुळे ही जर्नी जर खरंच तुम्हाला ऐकायची असेल तर मला खरंच कमेंटमध्ये सांगा. आणि आज मी जे छोटंसं celebretion केलं आहे त्यामध्ये सर्व यूट्यूब फॅमिलीचा सहभाग आहेच. आणि ह्या म्हणजे मला हे सर्व शक्य जे झालंय ना ते सर्व तुमच्या यूट्यूब फॅमिलीच्या सपोर्टमुळेच. माझी फॅमिली तर आहेच माझ्यासोबत, पण यूट्यूब फॅमिलीचा सुद्धा मला खूप खूप सपोर्ट झालेला आहे. तर सर्वांचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि हे celebretion कसं वाटतंय ते सुद्धा मला सांगा. आणि आता एक छोटंसं आपण celebretion करू. आणि पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
आणि मैत्रिणींनो, हा जो केक आहे ना हा मी घरीच बनवलेला आहे. त्यावरती छोटीशी यूट्यूबची डिझाईन बनवलेली आहे आणि यूट्यूब फॅमिलीसाठी हे खास celebretion आहे. आणि जर हे केकची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर ते सुद्धा मला सांगा, मी नक्कीच ही रेसिपी व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेन. तर आता इथे छोटंसं एक celebretion केलेलं आहे. आणि हा जो पहिला घास आहे ना हा माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी बघा. <laughs> तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा. Thanks for watching.